नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे Rupa's recipes and vlogs. तर या ठिकाणी आज मी काय बनवले आहे तुम्हाला दिसतच आहे आणि तुम्ही इझी प्रकारे हे जे सँडविच आहे ते घरी बनवू शकता आणि खूप छान अशी ही रेसिपी झटपट होणारी आहे. खूप मस्त लागतात हे सँडविच. तर मी या प्रकारे सगळा कांदा, टोमॅटो, जो थोडीशी कोथिंबीर, थोडे थोड्या मिरच्या वगैरे याच्यामध्ये टाकल्या. थोडं तेलामध्ये ह्याला छान मस्त असं शिजवून घेतलं. छान शिजवायचं ह्याला, कच्चं नाही ठेवायचं, नाही तर सँडविचमध्ये ते करकर लागतं, ते काय चांगले चव लागत नाही मग. आणि हे जे ब्रेड्स आहेत ते मी घेतलेले आहेत, व्हाईट ब्रेड. ह्या हे बटर आहे, अमूलचं बटर घेतलं, छोटीच क्यूब आहे. मी एक दोनच माणसांना बनवणार आहे हे, त्याच्यामुळं. तर आता हे स्लायसेसवर असं छान शिजवल्यानंतर टाकून घ्यायचं, थोडं लाल तिखट पण त्याच्यामध्ये टाकायचं आणि हे स्ला मी जे चीज आहे ते किसून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर जे काकडी आहे ती ठेवली आहे. हे वन लेअरचं आपलं सँडविच आहे आणि ह्याला असं छान तव्यामध्ये थोडंसं तूप टाकून ठेवून द्यायचं आणि ते शिजत राहतं, पण जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा, नाहीतर मग ते जळतं. झालं तर आता ह्याला ठेवायचं. बघा, तूप मी टाकून घेतलेलं आहे वरनं, दोन्ही साईडने तूप टाकायचं. तुम्हाला ब बटर आवडत असेल तर बटर पण तुम्ही त्या त्या ठिकाणी टाकू शकता. आता मी दोन सँडविच ह्याच्यावर ठेवून दिलेले आहेत. तर आता मी हे जे बनवते तो बघा तिसरं सँडविच, ते तीन लेअरचं आहे. तुम्ही या ठिकाणी पनीर पण वापरू शकता, पनीर काही पण तुम्ही कॉर्न्स वापरू शकता आणि वेग म्हणजे पण पूर्ण भाज्या असं शिजवून घ्यायच्या, मग शिजवलेले सँडविच मस्त लागतं. कच्चं पण तुम्ही वापरू शकता मेयोमध्ये टाकून, पण मी हे असं शिजवलेलं बनवलेलं आहे. तर मस्त बघा, हे तीन लेअरचं सँडविच आहे बघा. खाली एक लेअर लावली, नंतर एक सँडविच ब्रेड ठेवला. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये आता मी टोमॅटो भाजीमध्येच पूर्ण मिक्स केलेलं आहे, त्याच्यामुळं मी वरनं काय टाकलेलं नाही. आता ह्याला ठेवायचं मस्त दोन्ही साईडने तूप टाकून छान असं त्याला टोस्ट करून घ्यायचं आणि खायला सर्व सर्व करायला आपलं हे जे सँडविच आहे ते तयार आहे. तर असं छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईव्स पण असतात, तर लाईव्हचा विषय नाही आहे, पण ह्या ठिकाणी अशा छान छान रेसिपी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. हे बघा, हे सँडविच मी मस्त प्लेटिंग करून घेतलेलं आहे. टेस्ट तर एवढी भयंकर सुपर टेस्ट झालेली होती. आणि इतर रेसिपी पण तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे बघा, हे प्लेटिंग करून घेतलेलं आहे मी, टेस्ट पण केली, टेस्ट पण खूप छान झाली होती सँडविचची. झटपट होणारी रेसिपी आहे, तर मग मी केलं होतं तर म्हटलं तुम्हाला पण शेअर करावं. इतर रेसिपी पण नक्कीच बघा तुम्ही आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत त्याच्या नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी येतील. बघा किती सुंदर दिसत आहे. चला friends, bye bye, take care. Next रेसिपीमध्ये भेटू आता.